आता आम्ही आलेलो आहे अमृतसर या ठिकाणी, जे यांचा केक कापायला.
अमृतसरांना घेऊन. हा,
यांच्या नावानुसार हे शहर आहे, यांच्या शहरानुसार कदाचित यांचं नाव आहे.
म्हणजे गेली 10 वर्ष म्हणलं तरी चालन, लोक अमृतसर अमृतसर म्हणतात, पण आज पहिल्यांदा योग आलाय अमृतसरला येण्याचा.
त्यांनी फायनली असं स्टेटस टाकावं, फायनली मी अमृतसर या ठिकाणी माझ्या नावानुसार आलोय.
तसं टाकलंय की फायनली अमृतसर हे अमृतसरला आलेले आहेत म्हणून, त्याच्यामुळं.
मग त्या रिलेटेड हे असं योग्य नाव झालंय.
हो हो.
आता आम्ही एकदम 200 मीटर अंतरावरती, इथं तुम्हाला सगळे बरेपैकी लोक दिसतील. हे अशी प्रथा आहे, यांनी जी डोक्याला बांधलंय ती इथं मंदिरात बांधलंच पाहिजे. आता आमचं हे अलाउड असलं तर ठीक, नाही तर आम्ही सुद्धा हे फॉलो करणार.
काय डोकं झाकलेलं पाहिजे.
हा, नाही नाही, डोकं झाकलेलं, मग ते हे अलाउड असेल तर ठीक, नाहीतर मग असं तरी केलं जाईल. आता हे माहिती नाही हे डोक्याला जमतंय का नाही, हिला पण बांधायला रुमाल घेतलाय. आणि समोरची बाजू दाखवतो एकदा मी आता. हे बघा, समोर सगळे पगडे बांधलेले, डोक्याला रुमाल असलेले, म्हणजे झाकलेलं असलेलं सगळं. फायनली आम्ही टेम्पलच्या एकदम 100 मीटर अंतरावरती, ही गजबजलेली जागा आहे एकदम. उंच उंच माणसं बघायचे असलेले हेल्दी एकदम, तर या बाजूलाच बघायचे. ते मागे बॅक साईडला बघा, कलरफुल असे कडे येत, त्यांचे जे मेन इक्विपमेंट आहेत ते आहेत सगळे. ते पाठीमागं ते दिसतील तुम्हाला. आमची सगळी गँग पुढे चालली, पण मागं बघा गजबजलेले एकदम आवडेल असं आहे.
आ ओंकार हाय.
कसं वाटतंय तुला गोल्डन टेम्पलला आली तू फायनली?
मी आले पण अजून मला जायचंय ना.
जास्त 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 गाण्यांची फॅन असेल ना तर काजल आहे. काजलला पंजाबी गाणे, हे जे हरियाणी गाणे आहेत, खूप आवडतात. आणि आमचा फेवरेट पण दिलजीत आहे.
हो.
दिलजीत, तूने सुना नहीं उन्होंने क्या कहा? अय अय, कसं आहे कसं आहे? हो, जे फायनली बघायचं होतं ते आम्ही बघितलं.
लहानपणीपासून ज्यांचे फोटो पाहायचो असे गोल्डन टेम्पल मध्ये ते समोर आलेलो आहे मी. वाव, खूप छान. तरी आमचा सोबत लंगर चालू आहे, जेवण करतोय आम्ही सोबत. काजल पण आहे. भरपूर मंडळी इथं जेवणासाठी जवळजवळ कितीकच बघता इथं येत आहेत. बाजूला बघा तुम्ही, मेनू पण खूप छान आहे. आपण काजलला टेस्ट विचारू. काजल, कशाची भाजी? हे पलीकडलं बेसन वाटतंय, अलीकडलं मुगाचं आहे का? हा, कशाचं आहे? मुगाचा. हा हा.